मर जाय, मर जाय. कते?
चापरा.
हा?
चापरा, चापरा.
हा, ध्यान रखो, ध्यान रखो. हाईच मोको छ आपण आता. हा। हाईच मोको छ। हा। नुसतं आपण खानदान आपण मान देत नाही.
हिंगोली
डॉक्टर चव्हाण, मंचकावरती उपस्थित फारुख अहमद, तालुका आणि जिल्ह्यातील असणारे सर्वच कार्यकर्ते, मंचकावरती तुम्ही सगळे बाजूला व्हा, पाठीमागे व्हा, चला चला सगळे पाठीमागे व्हा, तुम्ही सगळे पाठीमागे व्हा, नाही तर खाली उतरा, दोनपैकी एक काहीतरी करा. मी आपल्या समोर असणारे एक 10-12 मिनिटच या ठिकाणी बोलणार आहे. शांततेने ऐकाल अशी मी जरा आपल्या सगळ्यांना विनंती करतो. दुसरं त्यांनी असताना विधान केलं की जे गोध्रामध्ये झालं आणि जे मणिपूरमध्ये झालं, गोध्रामध्ये मुसलमानाच्या विरोधात आणि मणिपूरमध्ये ख्रिश्चनांच्या विरोधात जे झालं ते भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये आणि गल्ल्यांमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी इशारा दिलेला आहे, असा त्यांनी इशारा दिलेला आहे. तिसरा इशारा त्यांनी असताना दिला, तिसरा इशारा त्यांनी असा दिला की या देशाचा नकाशा जो आज आहे याचा चेहरा मोहरा मोदीने बदललेला असेल हे आपण लक्षात घ्या. तुम्हाला भारताचा नकाशा ओळखताच येणार नाही असं त्यांनी तिसरं म्हटलंय. आणि चौथं त्यांनी असं म्हटलेलं आहे की जो जो कोणी ऐकणार नाही त्याला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा मुसलमानांना विनंती आहे की तुम्ही हे पहिल्यांदा बघा, अशी असणारी परिस्थिती आहे. आज मला असणारा मुसलमान म्हणतो की आमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही केलेत, काही मौलवी सुद्धा म्हणतात की सर, हमने सब कागज तैयार किया है, सब जेन्युइन है, सही है. मैंने कहा आप जो कह रहे हैं वो सही है कि आपने बराबर किया, लेकिन मैंने कहा अधिकारी को अगर संदेशा आया है, कागज बराबर है, स्टैम्प मार दो कि ये फेक है, स्टैम्प मार दो ये नकली है. अगर उस अधिकारी ने स्टैम्प मार दिया कि यह नकली है, आप कोर्ट में भी जाओ उसको बदलना नहीं होगा, क्योंकि कोर्ट उसको बदल नहीं सकती, ऐसी एक परिस्थिती है. आणि म्हणून जाण्यापूर्वी NRC आणि CAA या संदर्भातली नियमावली नव्हती, ती नियमावली तयार झाली. मोदी पुन्हा सत्तेवरती आला ते NRC आणि CAA लागू केल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपण.